Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा आदेश केडीएमसीने काढलाय. याचे तीव्र पडसाद उमटत असून मांसाहार विक्री बंदीचा निर्णय मागे न घेतल्यास Republican Party of India Athawale गट तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. याबाबत आरपीआयचे kalyan शहर अध्यक्ष संजय जाधव यांच्या शिष्टमंडळाने केडीएमसी आयुक्ताला पत्र दिलं आहे. kalyan डोंबिवली महानगरपालिकेने 15 ऑगस्ट रोजी केडीएमसी क्षेत्रातील चिकन, मटन व मासळी विक्रीचे दुकाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा अन्यायकारक आहे. यामुळे पालिकेचा तसंच शासनाचा महसूल बुडणार आहे. या अन्यायी निर्णयामुळे मटन मच्छी विक्रेत्यांचे नुकसान तसेच भारतीय संविधानाची पायमल्ली करणारा निर्णय आहे. त्यामुळे या निर्णयाचा पुनर्विचार करून हा निर्णय मागे घ्यावा. केडीएमसीने घेतलेल्या हा निर्णयाला Republican Party of India Athawale गट निषेध करत असून या निर्णयामागे न घेतल्यास आरपीआयतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
येत्या 15 ऑगस्टला जो स्वातंत्र्य दिवस आहे आणि ज्या दिवशी आपल्या प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी Maharashtra मध्ये कुठल्याही महानगरपालिकेने असा निर्णय जाहीर केलेला नाही, परंतु आपल्या kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांनी हा निर्णय जाहीर केला की 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं चिकन मटनची दुकानं बंद ठेवण्यात येईल. त्यामुळं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे की जर स्वातंत्र्य दिवस असेल, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, जगण्याचा अधिकार मिळाला आहे, खाण्याचा अधिकार मिळाला आहे, आपल्या मर्जीने राहण्याचा अधिकार मिळाला आहे, असं असताना जर आमच्या खाण्यावरती गदा जर महापालिका आणत असेल तर हे कुठल्या कितपत योग्य आहे? आणि यामुळे जो संताप व्यक्त होत आहे त्या जनतेच्या मताचा आदर करून आज रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब आम्ही पक्षाने kalyan शहराच्या वतीनं आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की तुम्ही ह्या निर्णयाचा फेरविचार करा आणि हा निर्णय तात्काळ रद्द करा, जेणेकरून लोकांमध्ये जे असंतोष पसरत आहे तो कमी होईल आणि स्वातंत्र्य दिवस आहे त्यामुळे लोकांना जल्लोष करू द्या. हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. जर हा निर्णय बदल झाला नाही तर रिपब्लिकन पक्ष kalyan शहरातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा आम्ही इशारा त्यांना दिलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.